वतीनं, मातृतीर्थ जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात आज चटणी भाकर आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी अमर पाटील, योगेश पाटील, गणेश भाऊ उपस्थित, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, सहकारी, शेतकरी आणि युवक मित्रांनो, सातत्यानं सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न डावलण्याची भूमिका सुरू आहे. जेव्हा निवडणुका येतात जातात आणि त्या निवडणुका शेतकऱ्यांचे प्रश्न, गंभीर प्रश्न समोर असतानाही त्या प्रश्नावर होत नाही, म्हणजे एका अर्थानं राज्यामध्ये, देशामध्ये हुकुमशाही सुरू आहे की काय असं प्रत्येकाला वाटायला लागतं. आपण सगळेजण ज्या चळवळीमधून आलो, ज्या चळवळीच्या मुशीतून तयार झालो, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, आणि आपण जे समाज वास्तव पाहिलं तर खऱ्या अर्थानं इथली व्यवस्था बदलाची प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती आणि ती आजही कायम आहे. परंतु आमचे जे शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे मूलभूत प्रश्न आहेत याला सातत्यानं डावललं जातं आणि त्या प्रश्नांसाठी आज संभाजी ब्रिगेडनं हा जो आवाज उठवलेला आहे, तर कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी म्हणून नाही, तर एक तुमचा घटक म्हणून, तुमचा एक सहकारी म्हणून मी निश्चितपणे आपल्या सगळ्यांसोबत आहे. तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत ताकदीनं लढायला तयार आहे. येणार या आंदोलनाची धग वाढली पाहिजे. हे आंदोलन आपल्याला मुंबईपर्यंत घेऊन जायचं आहे. तुम्ही जे व्रत हाती घेतलेलं आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात, सोयाबीन कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, पीक विमा रखडलेला आहे, वेगवेगळे फळबागा असेल, तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, असं अनुदान गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ते मिळालेलं नाही. तर या सगळ्या प्रश्नावर शेतकऱ्यांना सरकारनं तात्काळ
तोडगा काढला पाहिजे, हे अनुदान दिलं पाहिजे.
सोयाबीन कापसा
भाव प्रत्येकाची मागणी वेगवेगळी आहे.
खऱ्या अर्थानं कापसाला 12,000 भाव
आणि सोयाबीनला 8,000 भाव मिळाला पाहिजे ही जी मागणी आहे, तर त्याचं सरकारनं लक्ष दिलं
पाहिजे. आणि अनेक
वर्षापासून आम्ही शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे असं म्हणतोय. कर्जमुक्ती या सरकारनं, आताच्या सरकारनं आमच्या शेतकरी
बांधवांना दिली पाहिजे. अनेक
वेळा कर्जमाफी हा शब्द वापरला गेला.
माफी घ्या,
आम्ही काही तुमचे लाचार नाही आहोत, काही बटीक नाही आहोत किंवा या लोकांचे, या सरकारचे व्यवस्थेचे गुलाम नाही आहोत, तुम्ही आम्हाला कर्जमुक्ती हा शब्द महत्वाचा आहे आणि खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंनी जो शेतकऱ्यांचा त्यावेळेस उगारला तो आसूड आता उगारण्याची
तुमचे सरकारी माफी द्यावी. कर्जाचा असो गरज आहे आणि मला वाटतं संभाजी
हे आंदोलन जे आता हाती घेतलेलं आहे हे अशा पद्धतीनं पुढे घेऊन जातील आणि आता राज्यात बहुमत होतं या बाबतीत माझ्या मनात कोणती शंका नाही. म्हणून मी तुमच्या कायम सोबत आहे अशी ग्वाही देतो आणि धन्यवाद. जय जिजाऊ.